नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
येणाऱ्या अनुयायांसाठी जागा रिकामी करून द्यायचं आहे.
ते मी एवढंच म्हणणार आहे त्याच्यामध्ये की
मागे गर्दी वाढत आहे. उगीचच अभिवादन झाल्यानंतर आतमध्ये परिसरात थांबून राहायचं नाही.
ज्या पद्धतीने त्या लढ्याला एक कलर दिला जातोय, मराठा वर्सेस वंजारी, अशा याच्यामध्ये मी असं म्हणेन की शासनाने अधिक दक्षता राहिली पाहिजे होती आणि
परिसरात नागरिकांना बाहेर जाण्यासाठी मदत
पोलीस खात्याला वाल्मिक कुठे नाही आहे, म्हणजे कुठे लपलेलं आहे माहीत नाही, हे मला वाटतं आश्चर्य आहे.
अधिकारी अंमलदार रॅम्प ABC नागरिकांना बाहेर जाण्यासाठी मदत करतील.
ज्यांना खुफिया एजन्सी आहे त्यांनी आपलं फेल्युअर मला वाटतं लोकांसमोर वारंवार आणू नये, एवढीच फक्त मला त्यांची विनंती आहे.
गृहमंत्री कमी, मुख्यमंत्री कमी पडलेत.
सरकारमधलं त्यांचं प्रेशर आहे ह्याची मला जाणीव आहे, त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर ऍक्ट करावं एवढीच फक्त विनंती आहे त्यांना.
मुख्यमंत्र्यांचं फेल्युअर आहे.
प्रेशरला त्यांनी बळी पडू नये एवढीच फक्त माझी विनंती आहे.
वाल्मिक कराडला हजर करणं हे प्लॅनिंग वाटतं का?
ते प्री प्लॅन्डच आहे, सरळ सरळ दिसते त्याच्यामध्ये, नवीन काहीच नाही. Thank you.
Media प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.